श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नवरात्रीमध्ये जशी घटस्थापना महत्त्वाची मानली जाते तसाच अखंड दिवा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. देवी मातेच्या उपस्थितीत घरात अखंड दिवा लावणं हे शुभ मानलं जातं आणि त्यामध्ये एक खास ऊर्जा असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे की नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावावा, तो का लावावा आणि त्यासाठी कोणते तेल घ्यावे, तूप चालेल का, वाती किती घ्याव्यात आणि दिवा कोणत्या दिशेला ठेवावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अखंड दिवा नऊ दिवस पेटत राहावा यासाठी त्यामध्ये कोणत्या दोन गोष्टी टाकाव्यात ज्यामुळे दिवा सहजासहजी विझणार नाही. तर ही सगळी महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसात घरात घटस्थापना केली जाते आणि त्याचबरोबर अखंड दिवा सुद्धा लावला जातो. अखंड दिवा म्हणजे असा दिवा जो सतत तेवत राहतो, एकदाही विझू नये. हा दिवा देवीच्या कृपेचा प्रतीक मानला जातो आणि तो लावल्यानं घरात शांती, समृद्धी, आरोग्य, आयुष्य आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. मनोकामना पूर्ण होतात आणि देवीची विशेष कृपा आपल्यावर होते. तर हा दिवा नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घट बसवलेल्या नंतर लगेच लावावा. दिवा कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. एखादा पाट, चौरंग किंवा थोडा उंचावर ठेवलेला आधार या दिव्याला द्यायचा आहे. त्यावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून तांदळाची छोटीशी रास घालायची आहे आणि त्या तांदळावर तुम्ही स्वस्तिक चिन्ह किंवा अष्टदळ कमर काढू शकता. कमळ नसेल जमलं तरी फक्त स्वस्तिक किंवा तांदळाची रास जरी ठेवली तरीही चालेल. त्यानंतर तांदळावरती हळद, कुंकू, अक्षता टाकाव्यात आणि या पवित्र जागेवरतीच दिवा ठेवायचा आहे. दिवा कोणताही चालतो, मातीचा, पितळेचा, चांदीचा किंवा दगडाचा, पण शक्य असेल तर मातीचा दिवा हा जास्त शुभ मानला जातो. दिवा वापरण्यापूर्वी रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि मग सकाळी कोरडा करून त्याचा वापर करा. अखंड दिवा लावण्यासाठी दिवा थोडा मोठा असावा, म्हणजे त्यात जास्त तेल बसू शकेल किंवा दिवा पटकन विझणार नाही. तेलासाठी तुम्ही तिळाचं तेल, तूप किंवा तिळाचं तेल त्याचबरोबर मोहरीचं तेल, तूप यांचं मिश्रण करून वापरू शकता. वातीसाठी साध्या कापसाच्या वाती चालतात, पण जर तुम्हाला मोठी अखंड वात बनवायची तर बाजारात मिळणाऱ्या पिंजलेल्या पूजेसाठी कापसाचा वापर करा किंवा काही जण रक्षासूत्र म्हणजे कलाबाचा धागा वापरून सुद्धा वात बनवतात. वात थोडी जाडसर किंवा लांब असावी, ती कमीत कमी चार बोटं लांब असावी, म्हणजे नऊ दिवस चालू शकेल. एकदा वात लावली की नंतर ती बदलायची नाही, म्हणून आधीच नीट तयारी करून घ्यावी.
अखंड दिवा रोज सकाळी आणि संध्याकाळी तेल भरून तपासावा आणि कोणत्याही वेळेस दिवा विझू नये याची काळजी घ्यावी. दिव्याच्या बाजूला पाणी, सुतीवात, थोडं तेल, माचीस ठेवा, जेणेकरून काही गरज पडलीच तर लगेचच दिवा पुन्हा पेटवता येईल. तर हे सर्व नियम श्रद्धेने आणि भक्तिभावाने पाळले तर नवरात्रीत देवीची कृपा निश्चितच आपल्यावरती होते. नवरात्रीमध्ये जो दिवा नऊ दिवस अखंड तेवत ठेवायचा असतो तो नेहमी एका जागी स्थिर आणि योग्य आसनावर ठेवावा, दिवा हलायला नको. त्यासाठी दिवा थोडासा मोठा घ्या आणि त्यामध्ये मोठी वात ठेवा, जेणेकरून दिवा जास्त वेळ आणि आपल्याला बारकाईने लक्ष द्यावं लागत नाही. वात तयार करताना तळ हातावर पिळून हळूवार हाताने वात नीट करून घ्यायची आहे. हल्ली बाजारात तयार वाती सुद्धा मिळतात, पण आपण स्वतः तयार केलेली वात वापरली तर त्यामध्ये एक वेगळी श्रद्धा आणि समाधान असतं. पण वेळ नसेल तर तयार वाती वापरणं चालतं, फक्त मोठ्या घ्यायच्या आहेत. तर या अखंड दिव्यामध्ये आपण सिंगल वात लावतो, पण तिची दोन्ही टोकं एकत्र करून आपण दुहेरी वात तयार करतो. हिंदू धर्मात दुहेरी वातीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण तिचं तेज अधिक शुभ मानलं जातं. वात तयार झाल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे आणि दिव्याचं तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेकडे करावं. शक्य असेल तर दिव्याची ज्योत पूर्व दिशेला वळवायची आहे. फक्त दक्षिण दिशेला दिवा ठेवणं तुम्हाला टाळायचं आहे, कारण ती दिशा अशुभ मानली जाते. दिवा ठेवताना त्याखाली एक प्लेट ठेवायला विसरू नका, जेणेकरून जर थोडंसं तेल सांडलं तरी त्या प्लेटमध्ये राहील. जर तुम्ही पितळेचा गोल दिवा वापरत असाल तर तो विशेष शुभ मानला जातो, कारण त्या दिव्यातली ज्योत थेट वर म्हणजे ब्रह्मांडाकडे जात असते आणि असं म्हणतात की त्या ज्योतीमुळे आपली प्रार्थना थेट देवीपर्यंत पोहोचत असते. दिव्यासाठी तुम्ही गाईचं तूप, तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरू शकता. विशेषतः तीळ आणि मोहरीचं तेल वापरावं, कारण त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जाही कमी होते. जसा दिवा हळूहळू तेवत राहतो तशी घरातली वाईट शक्ती, वाईट विचार आणि नकारात्मक ऊर्जाही हळूहळू दूर होते. वास्तुदोष आणि पितृदोष कमी होतो, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि शांतीचं वातावरण तयार होतं. नवरात्रीच्या या पवित्र काळात असा दिवा श्रद्धेने आणि शुद्ध मनाने लावल्यास देवीची विशेष कृपा नक्कीच मिळते. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याआधी मनामध्ये एक छोटासा संकल्प करायचा आहे. आपण जे काही इच्छिता त्या मनोकामना देवीसमोर मनातल्या मनात बोलायच्या आहेत. देवीला सांगायचं आहे की आई, मी हे व्रत तुझ्यासाठी करत आहे, कृपया माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण करा. दिवा प्रज्वलित करण्याआधी गणपती बाप्पा, पार्वती माता, भगवान शंकर आणि सर्व देवी देवतांचं स्मरण करून त्यांना आवाहन करायचं आहे. जर तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर तो देवीच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तेलाचा दिवा लावत असाल तर तो देवीच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे. दिवा ठेवताना त्यावर हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून दिव्याची पूजा करावी. नंतर देवीला नम्रपणे नमस्कार करून म्हणावं, आई तू माझ्या घरी आली आहेस तर या नऊ दिवसांमध्ये तुझं वास्तव्य आमच्या घरामध्ये अखंड राहो, तुझा आशीर्वाद तेज आमच्या कुटुंबावर कायम असो.
दिवा प्रज्वलित झाल्यावर तुम्ही मंत्र म्हणू शकता. मंत्र लक्षात नसेल तर तुम्ही हा श्लोक म्हटला तरी सुद्धा देवी प्रसन्न होते. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. तुमचं दीप तेजस्वी राहावं म्हणून शक्यतो झाकण असलेले दिवे वापरावेत. बाजारात आता वर काच असलेले दिवे अगदी सहजच मिळतात, तर ते सुद्धा योग्य पर्याय आहेत. त्यामुळे वारा, धूर किंवा हलक्या स्पर्शाने दिवा मालवला जाण्याची शक्यता कमी होते. कधी चुकून दिवा विझला तर विझला असं न म्हणता तो शांत झाला असं म्हणावं, कारण दिवा म्हणजे तेज आणि त्याच्याशी आदरानं बोललं पाहिजे. दिवा शांत झाला तर घाबरायचं नाही, देवीची क्षमा मागा आणि तो पुन्हा दिव्य प्रेमाने प्रज्वलित करा. तर दिवा शांत झाला तर तुमच्या कुलदेवीचा एकशे आठ वेळेला तुम्ही जप करू शकता किंवा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करून देवीला समर्पण करता येतं. देव भक्तीचा भुकेलेला असतो. श्रद्धा असेल, मन शुद्ध असेल तर दिव्याची ज्योत आणि तुमचं मन दोन्हीही देवीपर्यंत पोहोचत असतं. कधी कधी दिवा बराच वेळ जळल्यानंतर त्याची काजळी जमते, तर अशा वेळी घाबरायचं नाही. एका छोट्याशा निरंजनाचा वापर करून दुसऱ्या दिव्याच्या ज्योतीनं तो दिवा पुन्हा प्रज्वलित करा. काजळी अलगदपणे काढा आणि मग पुन्हा दिवा पेटवा. बाजारात आता काजळी काढण्यासाठी एक छोटा चिमटा देखील मिळतो. वात जर थोडी मोठी ठेवली तर काजळी काढताना दिवा शांत होण्याची शक्यता कमी असते. अखंड दिवा लावलेला असेल तर त्याची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. घर बंद करून कुठे जाऊ नये. जावं लागलंच तर घरात एक तरी व्यक्ती हवी. जर तुम्ही सकाळी निघून संध्याकाळी परत येणार असाल तर घरात न निघण्याआधी वात मोठी करून त्यामध्ये भरपूर तेल टाकून दिवा जळता ठेवावा. संध्याकाळी परत आल्यानंतर हातपाय धुवूनच दिव्यामध्ये परत तेल टाकावं. तर या नऊ दिवसांच्या अखंड दिव्यात दोन खास वस्तू टाकाव्यात, त्या म्हणजे कापूर आणि लवंगा. कापूर टाकल्यामुळे दिव्याला ऑक्सिजन योग्य प्रमाणात मिळतो आणि त्यामुळे दिवा हळूहळू आणि स्थिरपणे शांतपणे जळत राहतो आणि तो शांत होत नाही. लवंग टाकल्यामुळे देवीचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, कारण लवंग हे देवीला अतिशय प्रिय आहे. आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे जर कधी दिवा चुकून विझला तर त्या वस्तूंमुळे त्याचे दोष आपल्याला लागत नाहीत. देवी आईच्या या पूजेमध्ये आपली मनोभावना आणि श्रद्धा महत्वाची आहे. प्रत्येक दिवशी हा दिवा प्रेमाने आणि विश्वासाने आणि शांत चित्ताने लावा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.